नमस्कार, मी अहमद शेख. माझ्या राजा शिवछत्रपती या महाकाव्याला महाराष्ट्रभरातल्या शिवभक्तांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रवासियांचे, मराठी जनांचे आणि शिवभक्तांचे खूप खूप आभार मानतो. आणि सोबतच मला हे सांगायला आवडेल की बाबासाहेब पुरंदरेंनी जी शिवसृष्टी पुण्यामध्ये निर्माण केली त्या शिवसृष्टीला या प्रत्येक शिवभक्ताने, प्रत्येक मराठी माणसानेच नव्हे तर जगामध्ये जिथे जिथे शिवभक्त राहतो, जिथे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोहोचला, अशा प्रत्येक ठिकाणच्या व्यक्तींनी या शिवसृष्टीला भेट दिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवमय असा जो इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी बालवयापासून ते मृत्यूकालापर्यंत जो काही महाराष्ट्र त्यांनी घडवला, जे काही स्वराज्य त्यांनी निर्माण केलं, ते स्वराज्य जर अनुभवायचं असेल, ते स्वराज्य जर आपल्याला पाहायचं असेल तर तुम्ही नक्की या शिवसृष्टीला भेट द्या. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेन या शिवसृष्टीच्या विषयात की समजण्या शिवरायांची दृष्टी, पाहूयात भव्य अशी शिवसृष्टी.